तो एक आमदार ज्याला विधिमंडळाचं विद्यापीठ म्हणून ओळखलं जायचं. मंडळी, आपण राजकारणाच्या इतिहासात काही असे नेते पाहिलेत ज्यांचं नाव जरी घेतलं तरी जनतेच्या डोळ्यात पाणी येतं. तर यापैकी एक नेता असा होता ज्याची प्रकृती बिघडल्याचं समजल्यानंतर जनतेला अश्रू अनावर झाले होते. लोकांनी चक्क हा नेता बरा होण्यासाठी अभिषेक करायला सुरुवात केलेली. तर हा नेता दुसरा तिसरा कोणी नसून शेतकरी कामगार पक्षाचे कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ नेते माननीय श्री गणपतरावजी देशमुख उर्फ आपल्या सर्वांचे लाडके आबा. गणपतराव देशमुखांनी सांगोली मतदारसंघातील परिस्थिती बघता त्यांनी प्रत्येक माणसाचा आवाज बनून 1962 साली पहिली विधानसभा निवडणूक लढवली आणि ते निवडून सुद्धा आले. तर सांगोली मतदारसंघातील जनतेच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी आबांनी अनेक आंदोलने सुद्धा केली. त्यात विशेष सांगायचं म्हणजे सतत 11 वेळा आमदार म्हणून निवडून येणारे गणपतरावजी देशमुख हे देशातील सर्वात पहिले आमदार होते. देशमुख आपल्या साध्या राहणीमानामुळे नेहमीच चर्चेत असायचे. 1990, 2004 व 2009 साली त्यांनी विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून काम केले. त्यांच्या या कर्तृत्वामुळे त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा सन्मानित करण्यात आले. तर सलग 11 वेळा निवडून आलेले आमदार असून सुद्धा देशमुखांनी नेहमी एसटी मधून प्रवास केलाय. तर गणपतरावजी देशमुखांनी आपल्या वयाच्या 95व्या वर्षी सोलापूर येथील अश्विनी रुग्णालयात 30 जुलै 2021 ला अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर पसरला होता. कारण गणपतराव देशमुख हे एकमेव असं राजकीय व्यक्तिमत्व होतं की ज्यांना विधिमंडळाचं विद्यापीठ म्हणून ओळखलं जायचं. तर या व्हिडिओवर तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, राजकीय नेत्यांबाबत सर्व काही जाणून घ्यायचंय तर आमच्या इंडिया लीडर या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.